नमस्कार, तेज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. नवीन महाराष्ट्रामध्ये नेरेटिव्ह पसरवण्याचा कार्यक्रम सुरू झाला आहे का, हा आपला आजचा विषय असून धर्मगुरू देखील उतरले का राजकारणात, हा देखील तसाच विषय आहे. कारण आपण पाहायला गेलात तर काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या घरी मातोश्रीवरती धर्म स्वामी अभिमुक्तेश्वरानंद शंकराचार्य हे धर्मगुरू आले होते आणि या ठिकाणी त्यांची मोठ्या थाटामाटात पूजा अर्चना करण्यात आली. यावेळी पूजा आरती वगैरे सर्व करून या ठिकाणी दोन्ही उभयतांनी त्यांना त्यांचे आशीर्वाद घेतले आणि या ठिकाणी पाहायला गेला तर त्यांचं अतिशय मनोभावे पूजन करण्यात आलं. या सर्व गोष्टी सर्व प्रसारमाध्यमांवरती प्रसिद्ध झाल्या. यावेळी जेव्हा धर्मगुरू अभिमुक्तेश्वरानंद शंकराचार्य हे जायला निघाले त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नावरती त्यांनी जे उत्तर दिलंय हे उत्तर ऐकून नक्कीच तुम्हा आम्हाला प्रश्न पडतोय की हे धर्मगुरू एका कुठल्या तरी राजकीय पक्षाशी निगडीत आहेत का किंवा हे राजकारणात उतरलेत का, असं बोलावं लागलं लागलं. कारण काल जे धर्मगुरूंनी जे वक्तव्य केलंय ते मात्र आपणा सर्वांना ऐकल्यानंतर नक्कीच असं वाटतंय की हे धर्मगुरू देखील एका कुठल्या तरी राजकीय पक्षाशी संघटित आहेत, त्यांना सर्वसामान्य जनतेशी काही पडलं नाही असंच वाटतंय, म्हणूनच असं विधान केलं असेल. तर नक्कीच आपण पहिलं जाणून घेऊया की स्वामी अभिमुक्तेश्वरानंद शंकराचार्य यांनी काय विधान केलंय आणि त्याच्यानंतर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत.
गौ गौघात आदि बताए गए हैं, लेकिन उनसे भी बड़ा घात विश्वासघात बताया गया है.
सायलेन्स.
आपके जो उद्धव ठाकरे जी हैं, इनके साथ विश्वासघात हुआ है और इसी बात की पीड़ा बहुत सारे लोगों के मन में है. तो आज हम यहाँ पर उनके अनुरोध पर आए, उन्होंने स्वागत किया. हमने उनसे ये कहा है कि हम सबके मन में इस बात की पीड़ा है कि आपके साथ विश्वासघात हुआ. जब तक पुनः महाराष्ट्र के मुख्यमंत्री की कुर्सी पर आप विराजमान नहीं हो जाते, तब तक हम लोगों के मन का ये जो दर्द है, पीड़ा है, ये दूर नहीं हो सकती है. तो उन्होंने कहा है कि जैसा आप लोगों का आशीर्वाद होगा हम करेंगे.
महाराज जी.
तर आपण पाहिलात आता स्वामी अभिमुक्तेश्वरानंद शंकराचार्य यांनी काय विधान केलं की जे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर गद्दारी झाले आणि त्यांना मुख्यमंत्री पदावरून खाली घेतलं.
नक्कीच या गोष्टी आजपर्यंत जवळपास दोन अडीच वर्ष आपण ऐकत आलो आहे, या गोष्टी ऐकत आलो आहे. मात्र या जर पाहायला गेलात तर आणि त्यांच्यामध्ये आणखीन त्यांचं एक उद्गार आलं की ज्या वेळेस उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होतील त्या तेव्हाच आमच्या मनाला समाधानी वाटेल. या सर्व गोष्टी सर्वांनाच मान्य आहेत की उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे यात दुमत नाही. त्यांच्या कष्टाने व्हावे, त्यांनी सामाजिक कामं करावी, त्यांनी जन जे काम त्यांचं चाललं आहे त्या कामाची दखल घेत जनता त्यांना मुख्यमंत्री करील याबद्दल आमच्या मनात देखील कोणतंही दुमत नाही. मात्र एका धर्मगुरूंनी जेव्हा अशा गोष्टी बोलल्या जातात, धर्मगुरूंना एक लक्षात यायला पाहिजे होतं की ज्या वेळेस दोन हजार एकोणीसला निवडणुका झाल्या, ह्या निवडणुका शिवसेना आणि भाजपा असे दोन्ही पक्ष मिळून लढले होते आणि या दोन्ही पक्षाने मतं मागताना या युती म्हणून मागितले होते आणि ह्या युती म्हणून जेव्हा पक्ष मा मतदान मागितलं त्यावेळेस जनतेने जे काही यांना निवडून दिले ह्या सर्व जनतेने जवळपास भाजपाच्या एकशे पाच आणि ह्यांच्या जवळपास छप्पन्न आमदारांना हे जनतेने निवडून दिलं. जवळपास एकशे साठ साठच्या आसपास या लोकांना ज्या आमदार निवडून दिले हे जनतेने शिव काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात मतदान करून दिलं होतं. त्यांना पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजपाचं सरकार पाहिजे होतं. मात्र याच्यामध्ये शिव शिवसेनेने उद्धव उद्धव ठाकरेंनी एक नेरेटिव्ह तयार केलं आणि मुख्यमंत्रीपद मला पाहिजे, नक्की याच्यामध्ये आम्हाला पडायचं नाही की मग त्यांच्यामध्ये काय ठरलं होतं आणि काही नाही. मात्र एवढंच ठरतं की तुम्हाला जनतेने जेव्हा मतदान केलं होतं ते युती म्हणून केलं होतं, तुम्हाला एकाला फसवलं, तुम्हाला फसवलं, मुख्यमंत्री पद दिलं नाही म्हणून तुम्ही जनतेला फसवलात आणि तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर तुम्ही युती केलात. यावेळेस तुम्हाला तुम्ही लोकांशी गद्दारी केली नाही का? या जनतेच्या बारा कोटी जनतेच्या ज्या जनतेने तुम्हाला युती म्हणून तुम्हाला हे केलं होतं त्यावेळेस ती ती तुमची तुमच्या तुम्ही गद्दारी केलेली नाही का? तेव्हा तुम्ही जनतेला फसवलं नाहीत का? तुम्ही जनतेशी गद्दारी केली नाहीत का? हे या शंकराचार्य जे अभिमुक्तेश्वरानंद आहेत शंकराचार्य यांना माहिती नाही का? त्यांना जेव्हा याच यांच्या सहकार्याने जेव्हा आपण पाहायला गेला तर आणखीन एक प्रकार असाच घडला होता की ज्या वेळेस दोन हजार एकोणीसच्या निवडणुका झाल्या आणि मग जेव्हा यांचं सरकार स्थापनेचा कारभार चालू होता अशातच राष्ट्रवादी पक्षाचे जवळ अजित पवार यांनी पहाटे पहाटे जाऊन देखील हे केलं होतं, उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. अशा वेळी तुम्हाला वाटलं नाही का ही जनतेशी गद्दारी आहे? आज तुम्हाला शंकराचार्यांना धर्मगुरूंना असं वाटतंय की उद्धव ठाकरेंची गद्दारी झाली, मात्र धर्मगुरूंना हे दिसून येत नाही का या अख्ख्या जनतेशी उद्धव ठाकरेंनी देखील गद्दारी केली होती, हे का जाणवत नाही?
आज उद्धव ठाकरेंनी जर का त्या गद्दारी केली नसती, त्यावेळेस जर का सत्तेत राहिले असते तर मात्र तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या. म्हणूनच याचा याच्यावरूनच आम्हाला असं वाटतं की धर्मगुरू देखील कुठल्या तरी एका राजकीय पक्षांची बाजू घेऊन बोलतात की काय. या एका शंकराचार्यां स्व अभिमुक्तेश्वरानंद शंकराचार्य यांच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. आम्ही सर्वसमावेशक जे कोणी धर्मगुरू राजकीय पक्षांशी संघटित होऊन जे विधानं करतायत ह्या सर्वांसाठी आम्ही बोलत आहोत. आम्हाला एका कुठल्याही एका धर्मगुरूंशी बोलणं आमचं काम नाही आणि आम्ही बोलणारही नाही. मात्र आम्हाला फक्त एवढंच सांगून द्यायचं होतं की जेव्हा एखादे धर्मगुरू अशा पद्धतीची व येऊन विधानं करतात तेव्हा ती खरंच मनाला वेदना देणारी असतात. कारण जर का तुम्हाला ह्या गोष्टी माहिती असतील तर ज्या वेळेस उद्धव ठाकरेंना एक सत्ता स्थापन करण्यासाठी एका एका मोठ्या मतदारांनी त्यांना जे जनतेने मतदान केलं होतं भाजपा आणि शिवसेना, त्यावेळेस आपली ही वाक्य का आली नाहीत की तुम्ही जनतेशी गद्दारी केलात. आज जेव्हा सरकार व्यवस्थित चाललं आहे, एक मारा या ठिकाणी मुख्यमंत्री व्यवस्थितरित्या काम करतायत, अशा वेळेला येऊन तुम्ही आता म गद्दारीचा बीज मोरण्याचं काम करताय असंच कुठंतरी म्हणावं लागेल. कारण हा नवीन नेरेटिव्ह आपण पसरवण्याचा प्रयत्न करताय. धर्मगुरू हा नेरे नेगेटिव्ह नेरेटिव्ह पसरवण्याचं काम करतायत. मागच्या लोकसभेमध्ये देखील असे काही नेरेटिव्ह पसरवण्यात आले असा आरोप झाले, तसाच हा एक नेरेटिव्ह आहे की काय अशी देखील शंका आता सर्वसामान्यांच्या.